नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत मोठी अपडेट. कापूस बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे भद्रावती असेल, उमरेड असेल, त्याचबरोबर पारशिवनी असेल, मनवत असेल, या सर्व ठिकाणचे आजचे सावनेर असेल, सिंधी सेलू असेल, या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. आठ हजारच्या पार कापूस बाजारभाव गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये नऊ हजार रुपये प्रति क्विंटलसुद्धा कापूस बाजारभाव जाऊ शकतो. महाराष्ट्रातील कापूस बाजारभावाचा अंदाज जर बघितला तर येत्या काही दिवसामध्ये आवक कमी झाल्याचा परिणाम आणि मागणी वाढल्याचा परिणाम कापूस मार्केटमध्ये तेजी असल्याचं बघायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील पहिलं मार्केट जे आहे त्या ठिकाणचे बाजारभाव आपण बघणार आहोत, ते आहे बघा उमरेड ऐंशी क्विंटल आवक आली आहे. सात हजार शंभर ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आहे. आवक जर बघितली तर उमरेडमध्ये ऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी एकूण आवक जर बघितली घाटंजी सातशे क्विंटल कापूस आवक आलेली आहे. सात हजार शंभर ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव घाटंजी या शहरामध्ये आहे. सरासरी दर घाटंजीमध्ये एकाहत्तर ते ऐंशी रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे सावनेर दोन हजार क्विंटल आवक आलेली आहे. सात हजार तीनशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सावनेर या शहरामध्ये आहे. सरासरी दर सावनेरमध्ये त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केटचा विचार जर केला तर देऊळगाव राजा आज सर्वाधिक बाजारभाव या ठिकाणी शंभर क्विंटल आवक आली आहे. सात हजार पाचशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव देऊळगाव राजा या शहरामध्ये आहे. सरासरी दर देऊळगाव राजामध्ये पंच्याहत्तर ते एक्क्याऐंशी रुपये आहे. सरासरी दराचा विचार जर केला तर इथं बाजारभाव चांगले असल्याचं बघायला मिळतात. त्यानंतर कळमेश्वर दोनशे त्रेचाळीस क्विंटल आवक आली आहे. सहा हजार चारशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल कापूस बाजारभाव कळमेश्वर या ठिकाणी आहे. सरासरी दर त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर रुपये प्रति किलो या ठिकाणी कळमेश्वर या ठिकाणी बघायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव जो आता देऊळगाव राजा एक्क्याऐंशी रुपये प्रति किलो होता. त्यानंतर घाटंजी आठ हजार रुपये सर्वाधिक बाजारभाव, उमरेड सात हजार सहाशे, देऊळगाव राजा आठ हजार शंभर. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा सरासरी दर शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर रुपयापर्यंत गेलेला आहे. सर्वाधिक दर आठ हजाराच्या पार झाला आहे. सावनेर सात हजार तीनशे, भद्रावती पाच सातशे, समुद्रपूर सात हजार आठशे, वडवणी सात हजार सातशे, अकोट आठ पाचशे, सोनपेठ सात हजार सातशे, तसेच कळमेश्वर सात हजार चारशे पन्नास. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे कापूस बाजारभाव. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा आणि आपल्या परिसरात आजच्या मितीला कापूस बाजारभाव काय आहे हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब जरूर, शेअर जरूर करा. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. अशाच पद्धतीने लाईक, सबस्क्राईब, कमेंट करून आम्हाला लवकरात लवकर कळवा की कोणत्या बाजारपेठेमध्ये बाजारभाव काय आहे. धन्यवाद.